अय अय, कुठं तयारी पिशवीची? हा, माहेरला निघायचं म्हणलं की तयारी कशी असते त्या होईल जोरात.
फिरायला.
हा.
मग माझ्या आईकडे जायचंय.
होय, बर, चालतंय चालतंय, निघा मग.
हा.
जाताय काय?
हा, ए, मी एकटी जाणार आहे का? तुम्ही नाही का येणार?
आता मी कशाला?
मग आता मी एकटी जाणार का मग इष्टीनं?
मग त्याला काय असतंय तेव्हा?
नाही, इष्टी नाही जा वाटत.
नाही काय?
हम्म.
बर, मला या लागल काय?
हम्म.
खरं सांग.
मग तुम्हाला नाही का सासूला हे करायचं, भेटायचं?
भेटायचंय काय का पाया पडायचंय सासूच्या?
मग? मग पडा की काय होतंय?
बर बर, चालतंय. चला मग निघूया आता, उशीर झालाय आपल्याला. हा.
हम्म, चला चला.
अरे निघालोय बरं का. एक आता असं आहे की ती काय वाढून असतंय काय ती तिकडं जायचंय.
उपवासात वाढून नेते ती.
उपवासात नवरात्रात असते बायकांचं काय ते वाढून, म्हणून तिकडं निघालोय.
तर आईला माझ्या वाढून घेऊन जायचं चाललोय आम्ही.
जायचंय हां. आणि मग ते आपलं थोडं थोडं काय असेल ते, पण आता वेळ झाला थोडासा. कसं झालं बाकीच्या कामानिमित्त इकडं तिकडं थोडासा वेळ झाला, तरी पण असू द्या, काय असते 9 दिवसात कधी गेलं चालते. राहिले 2-3 दिवस तरी. चला मित्रांनो, हां चला.
हो.
आलो आता घराजवळ. इथं चिखल आहे इकडं असा म्हणा बाई, गाडी उतरून अशी चालत आली बा पिशवी घेऊन माहेर.
आपण आलाय मोहरे निघून आणि मला ठेवलंय वे माग.
ती काय हवा चिखल आहे म्हणून चिखलात गाडी घेत नाही म्हणून अशी चालत आली.
हा, आणि बा पिशवी पण हो का माझ्यापाशी दिली हो, किती वजा याच्यात बघा बरं.
आण का पिशवी दिली ह्याच्या वज ह्याच्यापाशी. माहेर आल्यावर कसं खुश असते त्या बायका बघा. हो का, कसं आहे चिखलातनं जरी आला
सगळीच असते ती, काय एकटीच नाही मी.
सगळे जर मग चिखलातनं जरी आलं तरी काय नाही बघा, खुश असते सगळे.
मग मग वरून आली मी.
हा. होय हां.
हा.
तर आता घराजवळ आल्यामुळे तर आणखीन खुश झाली बघा.
<laughs>
तर चला, घेतलाय बाजार, हे सगळं आणलंय तिकडूनच. तर आता द्यायचं आहे त्यांचं काय असतंय मांडा त्यांची ती बघते आली. तर चला.
तुम्ही नुसतं बघायचं काम करा.
हा, नुसतं बघायचं काम करतो काय.
हो. इकडे इकडे पसरलाय दोघा दोघा.
लागा.
हो, लिस्टी पण हे कुठं
आता काय हवाच आहे इकडं. माणूस बघा तो राहिलाय, झोपले
डेंजर.
त्याचं आपलं चालू आहे.
निवांत, काहीतरी चालू आहे.
बस.
हा होय, कोणी खबर लावली?
आम्हाला माहिती होतं तुम्ही येणार होता. टीव्ही ना.
हे ना TV9 मराठीनं खबर लावली काय?
ए, नाही, मी नाही लावली. तिनं नाही सांगितलं, टीव्ही मध्ये बघितलं आम्ही.
TV9ला बातमी गेली का मोठी पोरगी यायची म्हणून?
मग काय? हा.
बर,
आम्ही बरोबर ओळखत असतो. तुम्ही कुठं तर चालला का बरोबर एक रील्स पडते दोघा नवरा बायकोची.
हा.
असं आहे काय?
जरा
मग कुठं चाललं मग इकडे जाणार आहे कसं काय रेच पडली दवा त्याच्यावर नाव नाही गाव नाही.
आम्हाला माहिती होतं येणार आहे फक्त आधी, पण आज येणार आहे म्हणून कशावरनं कळलं, रील्स पडली तुमची.
होय पडली म्हणा, असं आहे काय? बर बर.
मोठीला करू का तरी?
असं का? काय म्हणायचं का?
आईला जाऊ राजा उद उद सदानंदी बोल भवानी माता, बोल भवानी माते की जय.
आई राजा उद उद. आई राजा उद उद सदानंदीचा उद उद. बोल भवानी माता की जय.
हा, दोन्ही मिक्स करून लावायचं. त्या महिन्यात तसंच लावायचं असतं.
म्हणून खाय.
काय खाती ग?
पान खाय.
नाही
दीदीला पाहिजे.
पाहिजे. दीदीला दे म्हण, पाहिजे.
तिनं पण तशीच वागतो करते. चल शिवानी.
विचार.
मला
केळी द्या सगळ्याला एक एक. पान सुपारी.
केळी आणि पान सुपारी. तू केळी दे, मी दे.
दे की पोरींना पण.
अर्ध अर्ध घ्या.
आत्याला दे. एक.
ना.